नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. 35व्या वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवाला येत्या 26 डिसेंबरपासून सुरुवात होत असून हा महोत्सव 31 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. याच अनुषंगाने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. वसई तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक चांगले व्यासपीठ आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वसई तालुका कलाक्रीडा रूपाने उपलब्ध करून दिली. या महोत्सवाच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून मराठी सिनेमा निर्माते तथा दिग्दर्शक केदार शिंदे व माजी कसोटी क्रिकेटपटू संजय बांगर यांची उपस्थिती असणार आहे. यंदाच्या महोत्सवात 70हून अधिक स्पर्धा घेण्यात येणार असून 55,000पेक्षा अधिक स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. सध्या वसईच्या चिमाजी अप्पा ग्राउंडमध्ये या कार्यक्रमासाठी जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यंदा क्रीडा विभागात लाठीकाठी, दहीहंडी, ज्युडो या नव्या स्पर्धांचा समावेश करण्यात आला असून क्रीडा विभागात कबड्डी, बॅडमिंटन, शरीरसौष्ठव, खो खो, volleyball, shooting ball, karate, table tennis अशा अनेक स्पर्धांचा समावेश आहे.
मिनिएचरमध्ये असणार आहेत. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं प्रदर्शन, म्हणजे त्यांच्या मुकेश साहेबांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळीच भन्नाट कल्पना असते आणि खरंच भन्नाट असं प्रदर्शन त्यांनी तिथे बनवलेलं. म्हणजे आता आम्ही ते जे अरेंजमेंट आहे त्याचंही 26 तारखेला उद्घाटन होणार आहे. त्याच्यासाठी त्या उद्घाटनासाठीच आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी मधुकर पांडे जे आपले CP आहेत, कमिशनर आहेत, त्यांच्याशी त्यांना उद्घाटनासाठी आम्ही काल आमंत्रण करण्यासाठी गेलो होतो. त्यांनी तत्परता मान्यता दिलेली आहे, परंतु आज ते वरती DG ऑफिसमध्ये सुट्टी करून त्यांना कुठे काय कार्यक्रम आहे का करून ते आज कळवणार आहेत आणि त्याचं उद्घाटन आपण 4:30 वाजता 26 तारखेला करणार आहोत. त्यानंतर आपण खासदार, तिन्ही आमदार आता जे नवनिर्वाचित आलेले आहेत, त्या तिन्ही आमदारांना आमंत्रण दिलेलं आहे. आपले जे माजी आमदार असणार आहेत आणि माजी आपले सगळे महापौर, माजी महापौर, माजी खासदार या सर्वांना आपण प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला आमंत्रित केलेलं आहे. यंगस्टार ट्रस्टचे अध्यक्ष लोकनेते हितेंद्रजी ठाकूर हे या उद्घाटनाच्या आणि संपूर्ण कलाक्रीडाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. अशा प्रकारची ही आपली कलाक्रीडाची माहिती आहे. दरवर्षीप्रमाणे मास्टर दत्ताराम रंगमंचाप्रमाणे सुरुवातीला 26 तारखेला उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर डान्स वसई डान्स ही फिल्मी नृत्यावर आधारित स्पर्धा इथे घेतली जाणार आहे. 27 तारखेला या रंगमंचावर विविध वेशभूषा हा कार्यक्रम सगळा वेगळा कार्यक्रम असतो. अगदी 6 वर्षापासून 60 वर्षापर्यंत सर्व भाग घेतात आणि अगदी खूप गर्दीचा कार्यक्रम असतो, कारण जे नटलेले असतात स्पर्धक, त्यांच्या जोडीला त्यांचे पालक इकडे आलेले असतात, आजी आजोबा आलेले असतात. फार चांगला असा तो ही स्पर्धा होते. 28 तारखेला आपला जो फॅशन शो आणि Mister and Miss Personality Vasai, Mister and Miss Vasai हा कार्यक्रम तिकडे रंगणार आहे. 29 तारखेला आपण मराठी पाऊल पडते पुढे उदय सामंत रंगधारा धारा निर्मित एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाचे आजवर महाराष्ट्रात आणि देशभरात जवळजवळ 4000च्या वर कार्यक्रम झालेले आहेत. असा एक अतिशय सुंदर असा मराठी पाऊल पडते पुढे असा एक कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. 30 तारखेला आपला शरीर सौष्ठव व बेस्ट मेन फिजिक ही स्पर्धा होणार आहे. 31 तारखेला बक्षीस समारंभ, अंतिम बक्षीस समारंभ, त्यानंतर रात्री जीवन गाणी प्रस्तुत, हिंदी मराठी गाण्याचा ऑर्केस्ट्रा असेल व रात्री 12 वाजता नवीन वर्षाचं स्वागत फटाक्याच्या आतषबाजीमध्ये होईल. आणि अशा तऱ्हेने आपल्या या कार्यक्रमाची 35व्या कलाक्रीडा महोत्सवाची सांगता होईल. हा साधारण ढोबळ, हा कारण खूप मोठा आहे, साधारण ढोबळ हे असं चित्र आपल्यासमोर ठेवलेलं आहे. बाकी सगळे डिटेल मी तुम्हाला जी प्रेस नोट दिलेली आहे त्या प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे. तर हे तुम्ही त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि तुमच्या प्रसिद्धीनेच म्हणजे स्पर्धक त्यांचे पालक येतात, परंतु तुमच्या प्रसिद्धीने इतर लोक जे येतात. खाद्य जत्राही आपण दरवर्षी खाद्य जत्रा असते, ती खाद्य जत्राही असणार आहे. आमच्या कार्यक्रमाला आवर्जून प्रत्येक वर्षी भेट देणारे माजी आमदार डॉमिनिक, म्हणजे कैलासवासी डॉमिनिक गोन्साल्विस, त्यांचं नाव आपण क्रीडानगरी म्हणून इकडे ठेवलेलं आहे. म्हणजे क्रीडानगरीला आपण परत हे करतो तर कैलासवासी डॉमिनिक गोन्साल्विस क्रीडानगरी असणार आहे. वायंगणकर सर जे आमचे शाळेचे तर मुख्य होते आणि आमचे कलाक्रीडाचे उपाध्यक्षही होते, त्यांचंही निधन यावर्षी झालेलं आहे. कैलासवासी सुरेश वायंगणकर कलादालन असंही आमचं इंग्लिशमध्ये जे कलादालन असणार आहे ते कलादालन सुरेश वायंगणकर सर यांच्या नावाने असणार आहे. तरी ही अशी साधारण ढोबळ माहिती आपल्यासमोर आपण ठेवलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला काही मला वाटत नाही की माहिती तर दिलेली आहे, विचारायचं काही असेल पण काही विचारायचं असेल तर विचारू शकता. धन्यवाद. आणि ते होऊन झाल्यानंतर दुसरा एक लाठीकाठीचा ग्रुप आहे, जे ते आगीचे गुन्हे करून फिरवतात, तेही आलेले आहेत. ते समजत आम्हालाही प्रात्यक्षिक द्यायचं आहे, प्रात्यक्षिक द्यायचं आहे. 30 तारखेला जेव्हा ती स्पर्धा होईल, ती स्पर्धा संपल्यानंतर त्यांचं प्रात्यक्षिक तिकडे असणार.
आणि 35 वर्ष ही 35 वर्षाची आता जी आहे त्यामध्ये शुभेच्छा आहे. पण विषय असा येतो की विधानसभा पार पडल्या, त्यानंतरच्या गेल्या 34 वर्षात मी स्वतः सकाळी कव्हर करतो आहे.
हा, एक
तर त्या अनुषंगाने यावर्षी तुम्ही उशिरा मीडियावाल्यांना इन्फॉर्मेशन दिलेलं असं नाही वाटत का तुम्हाला?
आम्ही आपल्या
दरवर्षी आम्ही प्रसिद्धी मोठ्या जोटाने विश्वामध्ये देत असतो, महाराष्ट्रात.
नाही, एक दिवस उशिरा झाला, एक दिवस उशिरा झाला, मान्य करतो, एक दिवस उशिरा झाला, ते उशिरा आपण.